व्यवस्थित चालतंय बघा, एकदम भुंडीला खेटून चालतंय बघा, कसं हाणतंय बघा हे भुंडी हे बघा. आणि पुन्हा खात पेरणी पण आहे मागं, ह्या काय खत खत टाकायला तर. तर नमस्कार मित्रांनो, पाहू शकता ह्या आपल्या जे पाठीमागे जे शेत दिसतंय का, या शेतामध्ये बारकं ट्रॅक्टर चालू आहे. आणि बारक्या ट्रॅक्टरनं बुडकी म्हणजे आपली एकदम खेटून खोडकी जशी आणतो आपण तसं ट्रॅक्टर कसं चालू आहे एकदम तुम्हाला पद्धतशीर दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो मी. हे पाहू शकता रान तर इतकं उलकच आहे आणि बारका मुंगळा मागं चाललेला बघा ट्रॅक्टर, आणि एकदम आपल्या भोंडाला खेटून एकदम बगला छाटायला लागले मित्रांनो. कशा पद्धतीने बगला छाटायले ते तुम्हाला दाखवणार आहे. प्लस त्याच्यामध्ये खात पेरणी पण आहे आणि सगळंच म्हणजे एकदम काम ओके होतं. या खोडकी आणायची गरज नाही, डायरेक्ट पाणी द्यायचंय. तुम्हाला पाठीमागाला कॅमेरा चालू करून दाखवतो कशा पद्धतीने चालू कसं नाही. तेव्हा आलं बघा पाठीमागे ट्रॅक्टर, काम कशा पद्धतीने होईल या. प्लस खात पेरणी पण आहे महाग त्याच्या, एकदम ओके काम आहे. पाहू शकता तुम्ही रान तर इतकं ओलं हे विचारूच नका, नुसता चिळकाण्या मारायला याला बामणाची भेंडकी म्हणतात बघा. हे बघा काम म्हणजे कामच होईल या. रान जर बघितलं गणपती सध्या तयार होऊन इतकं ओलं कचरा नाही मित्रांनो. हे जर बघा, हे आता भुंड बघा, हे एकदम व्यवस्थित काम होईल मित्रांनो. आणि प्लस मागं खताची पेटी पण आहे आणि खत पेरणी आणि हे दोन्ही सोबतच आहे मित्रांनो. हे बघा कशी भुंडी कशी कापायले बघा, एकदम क्लोज मध्ये. बघा रान बघा, रान जर बघितलं का हे रान बघा, हे ओला कचरा नाही आणि ओला कचरा रानामध्ये चालू आहे सध्याला ट्रॅक्टर हे मित्रांनो. आणि काम एकदम व्यवस्थित होईल या. हे बघा प्लस खत पेरणी बी या. आणि आपण त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर हे सगळे देणार आहेत. आणि काम जर बघितलं शेतकऱ्याला एकदम परवडणार काम आहे मित्रांनो. तसं म्हणजे एकदम वाळलं जर रान राहिलं ह्याच्यापेक्षा एकदम व्यवस्थित काम होतं मित्रांनो. आणि रान पुन्हा तुडा होणार नाही, काही नाही काही नाही काही नाही, एकदम शेतकऱ्याच्या फायदेशीर आहे बघा हे रान. आणि बघायचं झालं तर रस्त्याच्या कडेला चालू आहे. हे बघा एकदम व्यवस्थित होईल. आपण त्यांचा कॉन्टॅक्ट हे नंबर देण्याचा प्रयत्न करू, आपण घेणार आहेत आपण त्याचा कॉन्टॅक्ट नंबर हे आपण त्याचा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे मित्रांनो. आणि त्याचा भाव काय आहे कसं आहे आणि मग सगळी चौकशी करणार आपण त्या मालकाबरोबर. तर चला जातो मी त्यांच्याकडं. आणि शेतकऱ्याचे एकदम फायदेशीर काम आहे. हे बघा रान किती ओलं येतं बघा हे अलीकडं. हे बघा. तर हे बघा मित्रांनो पलीकडे साईड पुन्हा ट्रॅक्टर होऊन आलेलं आहे या. हे पाहू शकता रान आता तुडवा होत नाही, काय नाही काय नाही काय नाही, एकदम व्यवस्थित चालतंय बघा, एकदम भुंडीला खेटून चालतंय बघा. कसं हाणतंय बघा हे भुंडी.
आणि प्लस खात पेरणी पण आहे मागं. हा काय खत, हा काय खत पेराय बी चालू आहे मागं. हा का कसा पद्धतीने खत पण फुटतंय आणि ऊसाला कुठलीही इजा पोहोचत नाही त्या यंत्रापासून. आणि आपलं रान पण तुटत नाही. आपण काय करतो पहिलं, अं, तिरी मारतात. तिरीनं काय होतं माहिती आहे का? तिरी हाणली की आतमधून पाणी जात नाही, ह्याला पाणी भेसत नाही ना. ह्यांना जर असं जर केलं तर पाणी नंबर एक बसतं, रान पण एकदम ओरिजिनल भिजत आहे मित्रांनो. तिरीनं काय होतं, खालून गळून पाणी जातं निघून. तर मित्रांनो आपण काय करतो, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेण्याचं घेऊतच आपण. तर तुम्हाला आता खत भरताना पण दाखवतो कशा पद्धतीने खत भरतेत, काय करतेत. रान ओलं असल्यामुळे थोडी परेशानी होईल आणि रान जर वाळलं जर असतं तर अजून ह्याच्यापेक्षा एकदम व्यवस्थित चकाचक झाला असतं मित्रांनो. पाहू शकता कशा पद्धतीने होय, तरी पण एकदम ओके मध्ये काम होईल या. आलं इकडे कडीला. आपण असेच नवनवीन व्हिडिओ शेतकऱ्यासाठी आणालो मित्रांनो. कडीला आलंय. हा, कडीला पण कुठली नुकसान होत नाही, काय नाही काय नाही, एकदम व्यवस्थित वाळायला पण हे या खत टाका. हा खत भरायला पण माणूस त्यांचाच या. रानात तुडा पण होत नाही या. काहीच नाही, मुंगळाचं निवळण मोडामोडी होत नाही, काय नाही काय नाही या. खाली टाका. हे बघा खत टाकायला तर.
कोण भरा पेटी? हा बोला.
ओ मालक बंद करा एक मिनिट. कसं आहे काय आपलं एकर काय?
दीड हजार रुपये एकर आहे.
दीड हजार रुपये एकर फक्त खत पेरायला.
हा,
दुसरं
दोन्ही बी खत पेरणी
आणि खत जर पेरायचं नसल्यास,
बाराशे रुपये एकर.
खत पेरत नसल्यास बाराशे रुपये एकर आणि खत पेरत असल्यास दीड हजार रुपये एकर आहे मित्रांनो. तर एकदम व्यवस्थित भाव पण आहे त्याचा, कुठलंही असं हे नाही म्हणून नाही आहे. आता खोडकीला बघा ना, खोडकीला आपल्याला किती परेशानी होती, काय होतंय, आणि एकदम व्यवस्थित आहे. तर काय करा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट झिरो सात सत्याऐंशी पंचावन्न.
शहात्तर सहासष्ट झिरो सात सत्याऐंशी पंचावन्न. तर मित्रांनो हे कॉन्टॅक्ट नंबर आहे या. कुठपर्यंत सर्व्हिस आहे आपली गावापासून आपल्या?
पंधरा वीस किलोमीटर जाऊ.
पंधरा वीस किलोमीटर. बर, पंधरा वीस किलोमीटरला म्हणजे किती एकर पाहिजे रान?
आणि तीन चार एकर.
तीन चार एकर असेल तर जातात?
हा, चार एकरला पण बरोबर.
बर, तर मित्रांनो रान तीन चार एकर असेल तर ते जाणार आहे आपलं म्हणजे गावापासून एक ते वीस पंचवीस किलोमीटरवर. तर आपण त्याचा संपर्क दिलेला आहे, त्याच्यावर कोणी बी कॉन्टॅक्ट करून त्यांना काम असेल तर सांगू शकता मित्रांनो. आणि एकदम काम ओके होणार आहे. आणि अजून त्याच्याकडे ह्याच्यापेक्षा मोठे ट्रॅक्टर, मोठे ट्रॅक्टर जरी पाहिजे असलं, मोठे ट्रॅक्टर भेटेल त्याच्याकडे, आहे का नाही मग कदम साहेब? येऊ त्याच्याकडे पुन्हा बुडकी कटर हे आपण त्याचा पण व्हिडिओ काढणार आहे मित्रांनो. तर चला भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. खत पेरून आणि हा बघा त्यांचा नंबर, ह्याच्यावर पण नंबर आहे या.
हा बघा नंबर, हर हर महादेव, आणि त्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर या. तर हे पाहू शकता तुम्ही, एकदम व्यवस्थित आहे. कुठं रान कुडं होत नाही, काय नाही, मोडामोडी होत नाही, वळाय जागा लागत नाही, एकदम व्यवस्थित आहे या.